हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, खूप छान असा व्हिडिओ आहे आणि ब्लाऊजची डिझाईन तुम्ही बघू शकता खूपच छान आहे. आणि हे जे बटन जे बनवलेलं आहे तर ते बटनसुद्धा या कपड्याचंच बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि फ्रिलची जी सॉरी बाहीची जी डिझाईन आहे तर ती बाहीची डिझाईन पण खूप छान आणि एकदम सुंदर अशी डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. खूपच छान असा पफ तिचा पडतो. तुम्ही याला पफ स्लीव्ज पण म्हणू शकता किंवा बाहुबली स्लीव पण म्हणू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि फ्रंट साईडने ते तुम्ही बघू शकता प्रिन्स कट आहे आणि प्रिन्स कटचे कपसुद्धा खूपच छान पडलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता एकदम छान असा हा ब्लाऊज जो आहे तर तो इथे रेडी झालेला आहे. I hope तुम्हालाही नक्की या ब्लाऊजची डिझाईन आवडली असेल. ब्लाऊजची डिझाईन आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि असेच सारे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा खूपच छान आलेली आहे आणि बारीक मापाचं ब्लाऊज आहे, म्हणजे खूपच बारीक मापाचं ब्लाऊज आहे. तर चला फ्रेंड्स, I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि त्याची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओज पण मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.